नागरिकांच्या स्वतंत्रता, रयतेचे अधिकार चोरी करणारी अशी सरकार आपल्या डोक्यावर बसलेली आहे आज. माणसावर काय तर थेट रयते.
सर्व सन्माननीय पदाधिकारी, आदरणीय व्यासपीठ, आजी माजी आमदार, उपस्थित असलेले तमाम मतदार बंधू आणि बांधवांकडून सहकारी मित्रांनो, सुरुवातीलाच मी आपल्या सर्वांच्या वतीने शशिकांत शिंदेजींना मी गवाही देऊ इच्छितो. माध्यमातून आदरणीय शशिकांत शिंदे यांनी
एकदा सर्वांनी हेच ते ऐतिहासिक मैदान आहे. 19 मध्ये साहेबांनी इतिहास केला. इतिहास पुन्हा एकदा विक्रमी इतिहास या ठिकाणी होणार आहे. या सर्वांची साक्षी आहे. दिल्लीचा कप्ताना लई भारी शरद पवार, दिल्लीचा कप्ताना लई भारी शरद पवार, दिल्लीचा कप्ताना लई भारी महाविकास आघाडी, दिल्लीचा कप्ताना लई भारी शरद पवार. एकदा गगन बोलती घोषणा अशाच त्रास राहते, अशाच मॅटर राहते. हा मतांचा पाऊस आहे. साहेबांना आश्वासित करणार आहोत. महाराष्ट्राचा बुलंद आवाज, महाराष्ट्राचा बुलंद आवाज. मला सर्वांची वज्रमूठ दिसू देत. ही आमची तुतारी, ही तुतारी. कृष्ण हरी, रामकृष्ण हरी. धन्यवाद.
सावित्रीबाई फुलेंची ही भूमी आहे, छत्रपती शिवाजी महाराजांची राजधानी असणारी ही भूमी आहे. या भूमीनं सातत्यानं देशाला आणि राज्याला दिशा देण्याचं काम या ठिकाणी केलं.
राज्यामध्ये आपलं महाविकास आघाडी शासन स्थापन झालं. माझ्यावर आदरणीय पवार साहेबांनी सहकार व पणन विभागाची जबाबदारी दिली. ही जबाबदारी आल्यानंतर मला पवार साहेबांनी सांगितलं की या राज्यामध्ये बाळासाहेब कुठला कारखाना कुठल्या पक्षाचा बघायचा नाही, त्याला त्या ठिकाणी न्याय देण्याची भूमिका घेतली पाहिजे, कारण त्या कारखान्यावर हजारो
जो अभूतपूर्व असं मानवी जीवनावर संकट आलं होतं, त्या संकटावर मात करण्याचं मार्गदर्शन आदरणीय पवार साहेबांनी केलं.
जनता क्रांती दल सत्यवान कमाने, वरुण सातारा यांनी पाठिंबा दर्शवलाय. आभार आणि प्रस्तावना या सभेची.
आणि म्हणून एक शशिकांत शिंदे एक अतिशय धडाडीचे कार्यकर्ते आहेत. विधानसभेमध्ये अतिशय प्रभावीपणे आपल्या भागाचे प्रश्न मांडण्याचं काम त्यांनी केलं आणि खरोखरच त्यांना जर आपण आज जर मोठ्या मताधिक्याने खासदार जर करून दिला तर दिल्लीमध्ये जाऊन या भागाचे प्रश्न ते चांगल्या पद्धतीने, प्रभावी पद्धतीने मांडतील आणि म्हणून त्यांना आपण चांगल्या पद्धतीने निवडून द्यावं अशा पद्धतीने विनंती करतो. याच मैदानावर ऐतिहासिक सभा झाली होती 5 वर्षापूर्वी शरद पवार साहेबांची, झाली होती की नाही? पावसाची सभा. पण यावेळेस ही जनता ज्या पद्धतीने इथून लोक उपस्थित आहे, मागच्या 5 वर्षापूर्वी पावसाची सभा झाली होती आणि यावेळेस मताचा पाऊस त्यांनी त्यांना एकदाच आमचे शशिकांत शिंदे यांच्या बाजूने पडणार आहे आणि त्या दृष्टीने आपण सर्वांनी त्यांना आशीर्वाद द्यावा अशा प्रकारची विनंती करत असताना एकच सांगतो शेवटलं की या भागामध्ये सध्या मुख्यमंत्री फिरतायत, डेप्टी सीएम 1, डेप्टी सीएम 2 इथे सांगण्यात आलं, मोठे मोठे आश्वासन देत आहेत. पण तुम्हाला सांगतो की ज्या पद्धतीचं वातावरण आहे, मैं भारतीय जनता पार्टी वालों को बताना चाहता हूं, अरे थोड़े देर की खामोशी है, थोड़े देर की खामोशी है, फिर शोर आएगा. अरे आपका तो वक्त है, हमारा दौर आएगा, हमारा दौर आएगा. धन्यवाद.
या सामान्य कार्यकर्त्याला एवढ्या मोठ्या संख्येने आपण पाठबळ दिल्याबद्दल मी मनापासून आपल्या या ठिकाणी ऋण व्यक्त करतो. आणि साहेबांच्या एवढ्यासाठी मी नतमस्तक झालो. हा काय ड्रामा नव्हता, हृदयातली भावना होती. एका माथाडी कामगाराच्या मुलाला 5 वेळा आमदार, 1 वेळा मंत्री, लढाईच्या वेळेला मला खासदारकीचं तिकीट दिलं, त्या माझ्या नेत्याच्या मी दंडवत होणं माझं कर्तव्य होतं. कारण महाराष्ट्रातले असे नेते त्यांनी ओळखले, आर आर पाटलांसारखे अनेक दिग्गज नेते होते ज्यांना कर्तृत्वाने मोठं करण्याची संधी फक्त या देशामध्ये एकच माणूस देऊ शकत होता, तो शरद पवार होता. आणि कर्तृत्वान अशा लोकांना कर्तृत्व दाखवण्याची संधी देणाऱ्या नेत्याच्या समोर आज संघर्षाचा काळ आहे आणि या संघर्षाच्या काळामध्ये या ठिकाणी मी माझं मनोगत व्यक्त करणार आहे. निवडणुकीची रणधुमाळी सुरू झाली आणि बऱ्याच चर्चा, बरेच आरोप प्रत्यारोप सुरू झाले. माझा चांगला आहे की माझ्यावर सुद्धा अशा प्रकारचे आरोप झाले.
आरोप करणाऱ्यावर मी टीका करणार नाही, परंतु मला अभिमान आहे की माझ्या व्यासपीठावर दोन नेते असे आहेत की आरोपाला समर्थपणे समोर जाऊन ईडीला न घाबरणारे संजय सिंह आणि अजय देशमुख आहे, संजय राऊत आहे. साधा विचार करूया. मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो, ते तुम्हाला माहित नसेल. माझ्या पत्नी इथं आहे, माझी मुलं इथं आहे. माझ्यावर पूर्वी एक गुन्हा दाखल करण्याचा षडयंत्र रचलं गेलं आणि आमच्या कुटुंबाला कधी हा अनुभव नव्हता. आणि मी बाहेर गेलो, त्यावेळेच्या काळामध्ये एक माणूस फक्त मागे उभा होता आमच्या कुटुंबाच्या, ज्याने आत्मविश्वास दिला आणि धीर दिला, त्याचं नाव होतं शरद पवार. म्हणून या नेत्याच्यासाठी पाहिजे ते करण्याची भूमिका घेणारा मी कार्यकर्ता आहे. सत्ता येते, मान सन्मान मिळतो, काही लोक फिरतात, काही लोक सोडतात, काही लोक जाणीव ठेवत नाही. एक नेता होता त्याने आमच्यासारख्यांचं आयुष्य उभं केलं. मी त्यावेळी सांगितलं, आयुष्याच्या उर्वरित आयुष्यामध्ये या नेत्यासाठी आणि तुमच्यासाठी जे करावं लागेल ते करण्याची शपथ तुम्हाला आजच्या सभेच्या निमित्ताने देतो.